नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतशी आता मोर्चे बांधणीला वेग येऊ लागला आहे. फलटण तालुक्यातील होलार समाज संघटनेने आता आक्रमक भूमिका घेतलेली असून जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या अगोदरच बौद्ध समाजाने निर्धार करून यावेळेस कसल्याही परिस्थितीत उमेदवारीची मागणी केली असताना आता फलटण तालुक्यातील समस्त होलार समाज बांधवांनी आज फलटण येथील सार्वजनिक विश्रामगृह या ठिकाणी बैठक झाली आणि यामध्ये दोघांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. यावेळेस कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या समाजाला उमेदवारी मिळावी अशी आग्रही मागणी या ठिकाणी करून या ठिकाणी दोन उमेदवारांची नावही या ठिकाणी जाहीर केली आहेत. यामध्ये मल्हारी आवटे राजुरी आणि संतोष जाधव वाखरी या दोघांची उमेदवारी जाहीर केली आहे आणि समाजाला कसल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी उमेदवारी मिळावी अशी आग्रही मागणी या ठिकाणी केलेली आहे. जर उमेदवारी नाही दिली तर होलार समाज या ठिकाणी वेळ प्रसंगी अपक्ष लढण्याची भूमिका त्यांनी आता तयार ठेवली आहे. या ठिकाणी आपण दोन उमेदवारांबरोबर बोलणारच आहोत. त्या अगोदर सामाजिक संघटनेचे, होलार समाज संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. फलटण तालुक्यामध्ये तब्बल फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात 27,000 होलार समाज बांधवांचं मतदान आहे आणि त्याच अनुषंगानं आज या ठिकाणी बैठक झाली आहे. या ठिकाणी होलार समाज संघटनेचे काय नाव?
बापूराव करे.
बापूराव करे आपल्याशी उपलब्ध आहेत, जे महाराष्ट्र कार्यकारिणीवरती काम करतायत. काय सांगाल नेमकं याबद्दल?
आमच्या फलटण तालुक्यामध्ये होलार समाजाची 27,000 लोकसंख्या आहे आणि ज्यावेळेस फलटण मान हा मतदारसंघ राखीव होता तिथं बौद्ध समाजाचे आमदार झाले तुकाराम तुपे आणि मातंग समाजाचे धोंडीराम वाघमारे हे दोन्ही आमदार फलटण मान मतदारसंघातून <clears throat> आमदार म्हणून निवडून गेले. आता फलटणमध्ये गेली 15 वर्ष झालं चांभार समाजाचे आमदार माननीय दीपक चव्हाण साहेब काम करतायत. तर आमची आग्रही मागणी अशी आहे की आता ही शेवटचीच पंचवार्षिक आहे. आमच्या होलार समाजाला आता उमेदवारी आम्ही फक्त राजे गटालाच मागितलेली आहे. राजे गटाने आम्हाला फलटण मतदारसंघातून, फलटण कोरेगाव मतदारसंघातून आम्ही दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत. संतोष जाधव वाखरी आणि मल्हारी आवटे राजुरी हे दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्यामुळे आम्हाला ह्या कुठल्याही परिस्थितीत ह्या निवडणुकीमध्ये होलार समाजाला न्याय मिळवून द्यावा आणि उमेदवारी आम्हाला मिळावी, नाहीतर आम्ही वेगळा विचार करू.
या ठिकाणी नाव काय सरपंच? मिरगावचे सरपंच आहेत शिवाजी करे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
कसं आहे, आजपर्यंतच्या इतिहासात पाहिलं तर होलार समाजाला कुठल्याही राजकीय पक्षाने असा न्याय दिलेला नाही आणि ह्या वेळेस असा विचार आहे की होलार समाजाला जे समाजाने आता जे दोन नावं दिलेली आहेत, समजा संतोष जाधव असतील किंवा मल्हारी आवटे असतील, तर ह्यांच्या नावाचा विचार प्रत्येक पक्षात न म्हणण्यापेक्षा रामराजे साहेबांनी करावा आणि त्यांच्या माध्यमातून जर आपल्याला उमेदवारी मिळाली तर निश्चितच हा समाज पुढे चालून महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करेल. आणि त्यांच्याकडून अशी आग्रहीने मागणी राहील की त्यांनी आमच्या समाजाचा विचार करून आमच्या समाजाला उमेदवारी द्यावे. आता काय झाले की समाज हा आक्रमक स्वरूप धारण केलेलं आहे समाजाने. काय होतंय की प्रत्येक वेळेस समाजाचं रडगाणं कुणी ऐकून घेत नाही, काय नाही, तेवढ्यापुरतं बोललं जातं की पुढच्या वेळेस बघू, पुढच्या वेळेस बघू, पण काय मिळत नाही. तर ह्यावेळेस तरुण समाज, ह्यावेळेस तरुणांनी पुढाकार घेतलेला असल्या कारणाने साहेबांनी आपल्यामार्फत म्हणजे म्हणणार.
तुमची नेमकी मागणी आहे की बाबा कसल्याही परिस्थिती यावेळेस उमेदवारी मिळावी समाजाला?
कसल्याही परिस्थितीत, कारण तरुण हा आक्रमक झालेला आहे. आता तरुणाला आक्रमक झाल्यामुळे त्यांना जर शांत करायचं असेल किंवा जे मतदान आहे समाजाचं ते जर मिळवायचं असेल तर ह्या समाजाला न्याय मिळावा आणि कुठल्याही पद्धतीने.
उमेदवारी नाही मिळाली तर काय करणार आहे पुढे?
उमेदवारी नाही मिळाला तर आमचा समाज म्हणजे जो तरुण वर्ग आहे किंवा इतर जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून असं सूचित करण्यात येते की वेगळा मार्ग म्हणजे स्वबळाचा नारा समाज आता देतोय. जर हा स्वबळाचा जर नारा समाज देत असेल तर ह्याचा अर्थ एकच की समाजाला कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी पाहिजे.
धन्यवाद सरपंच. या ठिकाणी सूर्यकांत कांबळे आहेत, जे कोरेगावचे सरपंच आहेत. त्यांच्याकडून आपण जाणूया काय नेमकी आपली मागणी आहे.
होलार समाजाला विधानसभेसाठी जागा द्यावी आणि हे जे दोन उमेदवार सर्वांनी जे नियुक्ती केलेली आहे, या दोन उमेदवारांची कोरेगाव तालुक्यातून किंवा फलटण तालुक्यातील यांना भरघोस मतदान देऊ असं मी त्यांना ग्वाही देतो.
धन्यवाद. अजून कोण बोलत चौथं? या ठिकाणी जे दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यामधले मल्हारी आवटे आहेत, जे राजुरीचे आहेत. काय सांगाल, नेमकं काय मागणी आहे?
77 वर्ष झाले आपला भारत देश स्वतंत्र होऊन आणि तेव्हापासून होलार समाज ही पाठीमागच आहे. प्रत्येकी नेते आले, प्रत्येक पक्ष आला, त्यांनी प्रत्येकाला सहकार्य केलं, प्रत्येकाला मतदान दिलं, पण होलार समाजाकडे कुठल्याही नेत्यांनी पाहिलं नाही. आणि म्हणून पंचायत समितीमध्ये असेल, जिल्हा परिषदेमध्ये असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, कुठल्याही नेत्यांनी होलार समाजाचा कधीही विचार केला नाही. म्हणून होलार समाज इतका आक्रमक झाला आहे की काही असो, आता येणाऱ्या विधानसभेच्या कालावधीमध्ये आपल्या समाजाचा उमेदवार आला पाहिजे, आणायचा आणि त्या पक्षांनी त्या उमेदवाराला म्हणजे हे केलं पाहिजे की त्यांना उमेदवारी द्यावी. ही भूमिका होलार समाजाच्या लोकांनी, तरुण पिढीनं ही भूमिका मांडलेली आहे. आणि नाही जर कुठल्या नेत्यांनी किंवा पक्षांनी होलार समाजाला तिकीट दिले तर तरुण पिढी अशी म्हणते की आमचा उमेदवारही अपक्ष का असाना, पण आम्ही लढू, आमचं मतदान ही कुणाला देणार नाही, आमचं मतदान ही आमच्या होलार समाजासाठीच आम्ही घालू, अशी भूमिका तरुण पिढीने घेतलेली आहे. तर माझी एक विनंती आहे की जी गटतट काय असेल ते मला माहीत नाही, फक्त होलार समाजाचा विचार करून एवढ्या वर्षाचा. आता तर निदान विधानसभेला, कारण सर्व समाजाला आमदारकी खासदारकी सर्वांना मिळालेले आहे आजपर्यंत, फक्त वंचित फक्त होलार समाजच राहिला आहे. फक्त त्या होलार समाजासाठी नेते मंडळींनी विचार सहानुभूती करावा आणि होलार समाजाला येणाऱ्या काळामध्ये त्यांना तिकीट द्यावं, एवढीच मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी दुसरी उमेदवारी जाहीर केली आहे, संतोष जाधव वाखरी. काय सांगाल नेमकं?
या ठिकाणी आमचा संपूर्ण तालुक्यातील फलटण कोरेगाव मतदारसंघातील होलार समाज हा अतिशय आक्रमक झालेला असून त्यांच्याकडून पूर्ण उमेदवारी दोघांच्या डिक्लेअर झालेल्या आहेत आणि पूर्ण विधानसभेसाठी पूर्ण तयारी करण्याचं संकल्प या ठिकाणी झालेला आहे. आज जसं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना जशी तुतारीच्या माध्यमातून होलार समाजाची आठवण आली, तुतारी ही होलार समाजाचं चिन्ह असून होलार समाजाने त्यांच्या पाठीमागे उभा राहावं असं पवार साहेबांनी आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला आमच्या समाजाने चांगला प्रतिसाद दिला होता. तसं यावेळेस विधानसभेला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांनी होलार समाजाची हाक ऐकावी आणि होलार समाजाला एक संधी देऊन होलार समाजातील उमेदवार विधानसभेला पाठवावा अशी माझी या समाजातर्फे महाराज साहेबांना विनंती आहे. जर यावेळेस महाराज साहेबांनी म्हणजे विचार केला नाही, आजपर्यंत आमचा तालुक्यातील बहुतांश म्हणजे प्रामुख्याने जास्तीत जास्त समाज हा फक्त आणि फक्त रामराजे साहेबांच्या बरोबरीत आहे आणि यावेळेस प्रत्येक समाजाचा विचार झालेला आहे आजपर्यंत, परंतु यावेळेस जर समाजाचा विचार झाला नाही तर समाजाचे युवक वर्ग इतक्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे की यावेळेस विचार झाला नाही तर 100% वेगळा विचार करून अगदी कुठे नाही मिळाले तरी अपक्ष लढण्याची तयारी आमची झालेली आहे आणि त्याप्रमाणे समाजातर्फे मी संतोष जाधव म्हणून माझी एक उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आमचे मित्र मल्हारी आवटे यांची एक उमेदवारी जाहीर झालेली आहे. आम्ही दोघंही ह्या समाजाला जो न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि मिळाली पक्षाकडून उमेदवारी मिळाली तर पक्षाचा आम्ही इमानदारीने, म्हणजे आमचा समाज पहिल्यापासूनच प्रामाणिक आहे, ते प्रामाणिकतेचं आम्ही पक्षाला सुद्धा आम्ही दाखवून देऊ की हा समाज खरंच पहिल्यापासून गरीब आणि प्रामाणिक समाज आहे. तर आमचा एकच मत आहे की यावेळेस राजे गटाकडून आमच्या समाजाची उमेदवारी जाहीर करावी आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
गेल्या अनेक दिवसांपासून फलटण तालुक्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील होलार समाज हा राजे गटाशी एकनिष्ठ आहे. त्यामुळे यावेळेस आतापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची संधी दिली नाही. यावेळेस कसल्याही परिस्थितीत आम्हाला विधानसभेची उमेदवारी देऊन या ठिकाणी संधी द्यावी अशी होलार समाज संघटनेने या ठिकाणी राजे गटाकडे मागणी केली आहे. वेळप्रसंगी जर उमेदवारी नाही दिली तर आमच्या तरुण कार्यकर्त्यांकडून अशी मागणी होती की स्वबळावरती अपक्ष उमेदवारी लढवण्याची या ठिकाणी तयारी ठेवली असल्याचं या ठिकाणी होलार समाज संघटनेच्या ज्या नवनिर्वाचित या ठिकाणी ज्यांची उमेदवारी जाहीर केली त्यांच्यामधून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याचमुळे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता होलार समाज आक्रमक झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण. थांबा जागा एक.